निवड तुमची स्वप्नातील सुंदर घराची आता साकारेल phaltanमधील श्रीराम सिटीमध्ये. जानुबाई प्रॉपर्टीज आणि विश्वकर्मा ग्रुप निर्मित कलेक्टर NA 2 आणि 4 गुंठ्यांचे ओपन बंगलो प्लॉट. phaltan नगरपालिका हद्दीत पाणी, ड्रेनेज व्यवस्था, स्ट्रीट लाईट, रस्ता आणि phaltan नगरीतील सर्वच मोक्याच्या ठिकाणांपासून काहीच मिनिटांच्या अंतरावर असणाऱ्या श्रीराम सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. तुमची आजची गुंतवणूक ठरेल भविष्याची नवी दिशा. संपर्क मोबाईल विनोद घाडगे 9922643104. हे आहे आपल्या हक्काचे चॅनल आणि आपण पाहत आहात Chanakya News Marathi.
नमस्कार, मी निखिल मोरे, मुख्याधिकारी, phaltan नगर परिषद. 28 तारखेला माऊलींची पालखी ही phaltan शहरामध्ये येत आहे. तर त्या दृष्टीने तुम्ही पाहू शकता की पहिल्यांदाच महाराष्ट्र शासनाच्या वतीने साधारणतः 20,000 स्क्वेअर फूट एवढा एरिया असलेला जर्मन हँगर, यामध्ये विविध कार्यक्रम, वारकऱ्यांची सेवा, तसेच जर पावसाची परिस्थिती निर्माण झाल्यास वारकऱ्यांना निवाऱ्यासाठीचा ही व्यवस्था महाराष्ट्र शासनाच्या वतीने पहिल्यांदाच करण्यात आलेली आहे. साधारणतः 4 ठिकाणी हे जर्मन हँगर बसवलेले आहेत. त्याचबरोबर phaltan शहरातील पालखी तळावरती विद्युत व्यवस्था असेल, त्याचबरोबर दर्शनबारीची सोय असेल आणि कंट्रोल रूम आणि हॉस्पिटलची सुविधा या सर्वांचे कामं ही चालू आहेत. त्याचबरोबर वारकऱ्यांचे जे टँकर असतील त्यांना पाणी पुरवठा करण्यासाठी फिडिंग पॉईंट हे सोमवार पेठेतील पाणी पुरवठा केंद्रावरती आम्ही काढून ठेवलेले आहेत. त्याचबरोबर खजिना हौद आणि इतर शहरातील 2 ठिकाणी सुद्धा आपण फिडिंग पॉईंटची व्यवस्था ही केलेली आहे. साधारणतः पाणी पुरवठा केंद्रावरील 8 फिडिंग पॉईंट्स आहेत आणि त्या प्रत्येक फिडिंग पॉईंटमध्ये साधारणतः 5 ते 10 मिनिटांमध्ये एक टँकर भरू शकेल एवढ्या क्षमतेची आपण मोटर व्यवस्था ठेवलेली आहे. शहरातील अंतर्गत रस्ते असतील किंवा पालखी मार्ग असेल यांच्या दुरुस्तीची, स्वच्छतेची कामे ही नगरपालिकेच्या वतीने तसेच सार्वजनिक बांधकाम खात्याच्या वतीने ही चालू आहेत. येत्या 2 ते 3 दिवसामध्ये ही सर्व कामे आम्ही संपवून माऊलींच्या स्वागतासाठी आणि वारकऱ्यांच्या सेवेसाठी आम्ही सर्व प्रशासन म्हणून सज्ज असणार आहोत.
जानुबाई प्रॉपर्टीज निर्मित कोणार्क ग्रीन पार्क निसर्गाच्या कुशीत शांत आणि रम्य परिसरात असलेले बारामती phaltan रस्त्यालगतच आणि झपाट्याने विकसित होणाऱ्या पालखी महामार्गाच्या लगत NA प्लॉटचा भव्य प्रकल्प कोणार्क ग्रीन पार्क. हीच ती वेळ योग्य प्लॉट घेण्याची. चला तर मग आपल्या स्वप्नातील घराचे नाते जुळवायला. बुकिंग संपर्क विनोद घाडगे, मोबाईल 9922643104.
स्वप्नातील सुंदर घरासाठी phaltan शहराच्या जवळच आजच बुक करा Collector NA open bungalow plots, Janubai properties निर्मित मोनिता ग्रीन पार्क मध्ये. वैशिष्ट्ये: शासन मान्य NA प्लॉटचा भव्य प्रकल्प. phaltan पासून 5 किलोमीटर अंतरावर, अंतर्गत 20 ते 30 फुटी रस्ते, मुख्य आणि अंतर्गत रस्त्यालगत वनराई, प्रोजेक्ट तार कंपाऊंड, 2000 ते 7000 स्क्वेअर फुटांचे प्लॉट्स, निसर्गरम्य, शांत, सुंदर, सर्व सोयींयुक्त परिसर. प्रतिगुंठा 9.99 लाखापासून पुढे. साईट पत्ता: सर्वे नंबर 20/6, मौजे ठाकूरकी, गोळेगाव गावठाण शेजारी, phaltan. बुकिंग संपर्क: विनोद घाडगे, मोबाईल 9922643104. ऐतिहासिक phaltan शहरामध्ये भर घालण्यासाठी सज्ज झाले आहे Shivparvati wholesale sari depot and readymade dresses, ज्यामध्ये लग्न समारंभाच्या बस्त्यासाठी नामवंत कंपन्यांच्या साड्या हव्या तेवढ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध. याशिवाय नवरी मुलीचा शालू, नवरदेवाला हवा तसा नवरदेवाचा पोशाखही असंख्य व्हरायटीमध्ये आपणास मिळेल. एवढेच नाही तर घागरा आणि इतर fancy dresses, children wear, men's wear, ladies wear आणि सर्व काही एकाच दालनाखाली मिळण्याचे एकमेव ठिकाण ते म्हणजेच Shivparvati wholesale sari depot and readymade dresses. पत्ता: बारामती चौक, रविवार पेठ, phaltan. संपर्क मोबाईल 9834223549. phaltanमधील जिंती पुलाच्या नजीक शेती शाळेच्या अगदी जवळच असणारे व्हेज नॉनव्हेज प्रेमींच्या अस्सल चवीचे विश्वसनीय ठिकाण विनोद घाडगे यांचे हॉटेल जानुबाई, जिथे आपणास मिळेल चिकन थाळी, मटन थाळी, मच्छी थाळी, अंडा थाळी तसेच व्हेज थाळी. तेव्हा आजच सहकुटुंब, सहपरिवार किंवा मित्रपरिवारासोबत विनोद घाडगे यांच्या हॉटेल जानुबाईला येऊन अस्सल चवीचा आनंद घ्या. पत्ता: हॉटेल जानुबाई, जिंती पुलाच्या नजीक व शेती शाळेच्या अगदी जवळच, phaltan खुंट रोड, phaltan. संपर्क मोबाईल 721800 1898.